या व्हिडिओमधील स्टोरी खरी आहे, कॅरेक्टर खरे आहेत आणि हसू आलं नसेल तर तुमचं दुःखही खरं आहे.
महेश, कसं वाटतंय आज खायला देऊ? कसं वाटतंय आज खायला देऊ?
कमाया ऐसे कभी बताया नहीं, उड़ाया ऐसे कभी.
हा.
जाऊ दे आता, उडवले का?
पण एवढे दिवस नाही का मित्रांच्या सोबत खायचा, नाही का मित्रांच्या पैशांचा खायचा, तर आता भरपूर दिवसांनी नाही का दिलंय, तर हे पैसे आले हे महत्वाचं.
बात तो सही है.
काय का अचानक काय लॉटरी लागली का तुला?
उडाया ऐसे जे कभी नोटो पे रबर नाही बांधे हमने आता का?
हा.
एक आंधळा माणूस होता, तो रस्त्याने चालत होता. त्याच्या पाकिटातले ते पैसे पडले, तर मी पापाचा भागीदार का बनू म्हणून, एकटा का बनू म्हणून तुम्हाला चालले.
आम्हाला दिले का साधा?
तर आपला पहिलाच ब्लॉग आहे.
आपलाच ब्लॉग आहे तो बाकीचा.
ब्लॉग.
ब्लॉग आहे.
ब्लॉग, अरे ब्लॉग नाही होत.
ब्लॉग ब्लॉग बनवू वाटत नाही, कारण तोंडात सारख्या शिवाय येतात.
ब्लॉग नाही, ब्लॉग.
येतात.
सारख्या शिवाय येतात, त्यामुळे आम्ही प्रयत्न करत नाही. तर तुम्हाला कसा वाटला आमचा पहिला ब्लॉग नक्की सांगा.
1 मिलियन व्ह्यूज गेले पाहिजे. जास्त नको.
नको, तसली तसली काय अपेक्षा नाही आमची. आम्हाला काय कोणाच्या फेमस नाही व्हायचं, आम्हाला लोकांच्या मनावर राज्य करायचं.
फेमस नाही व्हायचं, बाकी काय नाही. फक्त कसं ते ऍडव्हर्टाईज विडव्हर्टाईजचे पैसे वगैरे यायला पाहिजे, बाकी
भेटले
बघा, तुमच्या कृपेने पैसे चालू झाले तर करा,
झाले तर झाले.
बरं आहे. रोज खायला देईल मी, रोज
नाही झाले तरी बरं आहे.
नाही झालं तरी बरं आहे.
खायला देईल मी यांना, रोज खायला देईल.
धन्यवाद.
कमी तेवढी करा.